आज आपण बघणार आहोत सामान्य विज्ञान तंत्रज्ञानासह General Science With Technology. लेखक आहेत निखिल वाघ, अश्विनी नेमाडे, संपादक आहेत दिलीप शिला लक्ष्मण खाटेकर. यांचं पुस्तक आहे स्टेपअप अकॅडमी यांनी प्रकाशित केलेलं पुस्तक. MPSCच्या राज्यपत्रित आणि अराज्यपत्रित संयुक्त पूर्व मुख्य परीक्षा तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं पुस्तक आहे. दुसरी आवृत्ती आली आहे. त्यामध्ये जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि तंत्रज्ञान हे टॉपिक्स कव्हर केलेले आहेत. पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे मराठी व इंग्रजी या दोन्ही भाषेत असलेले एकमेव पुस्तक आहे. 5वी ते 10वी सोबत 11वी 12वीच्या नवीन व जुन्या स्टेट बोर्ड आणि NCERT वर आधारित आहे. जास्तीत जास्त क्वांटिटी देण्यापेक्षा क्वालिटी कंटेंट वर भर दिलेला आहे. विद्यार्थ्यांना अवघड जाणार वाटणाऱ्या न्यूमरिकल आणि PYQs हे सोप्या भाषेत स्पष्टीकरण दिले आहे. सर्व मुख्य परीक्षेला महत्त्वाचा असणारा तांत्रिक तंत्रज्ञान हा विषय विस्तृत व सोप्या भाषेत मांडलेला आहे. अधिकाऱ्यांनी त्यांच्या प्रदीर्घ अनुभवातून हे पुस्तक तयार केलेलं आहे. अतिशय सुंदर पुस्तक आहे. पुस्तक आपण बघतच आहोत. पुस्तकाची किंमत 420 रुपये. जुलै 2025ची आवृत्ती आहे. आपण बघितली काय काय आहे त्या पुस्तकात. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. आपण पुस्तक चाळतच आहोत. कलरफुल पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये जीवशास्त्र, आरोग्यशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आहे. त्याचबरोबर तंत्रज्ञान आहे. त्यामध्ये त्यानंतर ICT computer आहे, एरियल फोटोग्राफी आहे, GIS आहे. हे पुस्तक तुम्हाला डिस्क्रिप्शनवर लिंक दिली आहे, तिथूनही विकत घेता येईल. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद.